नमस्कार शेतकरी बांधवांनो, दादा तुमचं नाव सांगा.
संदीप शिवाजी चव्हाण, राहणार ढोक बाबळगाव, तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर.
तुमचा मोबाईल नंबर?
एकोणनव्वद नव्याण्णव त्र्याण्णव झिरो आठ झिरो. माझी लागण पंधरा मार्चची आहे आणि सुरुवातीला प्लॉट पूर्णच म्हणजे हाय काहीच वाढला नव्हता उन्हाळ्यात असल्यामुळं. नंतर आमची भेट साहेबांशी झाली. नंतर साहेबांनी पेस्टार दिलं. पेस्टार दिल्यानंतर बाग आमची पूर्ण अशी उचलली गेली, वाढीला मदत झाली. अं, म्हणजे चांगलीच हाईट झाली बागाची. नंतर साहेबांनी बुंदा फुगवणी, बुंदा सुरुवातीला खूपच लहान होता, म्हणजे जवळजवळ बावीस ते चोवीस इंचाचा बुंदा होता. साहेबांनी ड्रिप केअर दिल्यानंतर जवळजवळ एकाच महिन्यात एक ते सव्वा फुटाने बुंदा वाढलेला दिसला. अं, नंतर साहेबांनी बायोलोम दिलं. बायोलोम दिल्यानंतर जवळजवळ एकाच महिन्यात विण चालू झालेली बघायला मिळाली. आता बाग सव्वा सहा महिन्याची आहे आणि वेन चालू झालेली दिसते आपल्याला. अशी जवळजवळ सरास बाग अशी वेन चालू झालेली आहे.